नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R P F railway protection force किंवा त्याला R R B railway recruitment board railway भरतीची जाहिरात आलेली दोन हजार चोवीस साठी जवळपास जागा आहेत चार हजार दोनशे आठ, जी की यापूर्वी मी तुम्हाला सांगत होतो चार हजार सहाशे जागा येतील. त्यापैकी आता जी जाहिरात आलेली आहे ती आहे कॉन्स्टेबल या पदासाठी. कॉन्स्टेबल या पदासाठी चार हजार दोनशे पदांची जाहिरात आली आहे. एस आय ज्याला आपण सब इन्स्पेक्टर म्हणतो याची ॲड येणं अजून पेंडिंग आहे, पण कॉन्स्टेबलची जाहिरात आलेली आहे आणि ती आहे चार हजार दोनशे आठ. आता या संदर्भात तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल, महाराष्ट्रातले बरेचसे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात, पोलीस भरतीसारखीच यासाठी सुद्धा तुम्हाला प्रिपरेशन तुमचं होऊन जातं आणि तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. यामध्ये फक्त सिलेबस थोडासा बदल आहे, सिलेबसमध्ये तुम्हाला गो थ्रू जावं लागेल. पोलीस भरतीमध्ये याचा काही सिलेबस नसेल तर तुम्हाला यासाठी त्या सिलेबसचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि यासाठी थोडे फिजिकल निकष पण वेगवेगळे आहेत, म्हणजे तुम्हाला मैदानी चाचणी पण ती पण थोडी वेगळी होत असते. बाकी फी स्ट्रक्चर एकदम कमी आहे, शंभर रुपयात फॉर्म भरू शकता. बाकी काही विद्यार्थ्यांना फ्रीमध्येच तुम्ही फॉर्म पण भरू शकता. ह्या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमधून आपण घेऊया. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुम्हाला मी डिटेल माहिती सांगतो आणि काही प्रश्न अडचणीचे वाटले तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, नक्की मी कळवतो. सो या संदर्भातली ignite academy कडनं बॅच आपली ऑलरेडी चालू झालेली आहे. चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी फी आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला टीच करणार आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला मी गॅरंटी देतो, तुम्हाला आमची टीम पूर्ण एस एस सीच्या मार्फत, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जेवढ्या जाहिराती आहे, एस एस सीच्या एम टी एस असेल किंवा एस एस सी मार्फत ज्या वेगवेगळ्या जी डीची एक्झाम असेल, त्याचप्रमाणे रेल्वेची पण ही जाहिरात आपली टीम पूर्ण कव्हर करते. या संदर्भात बुकलेट पण आपल्या मार्केटमध्ये येत आहे, पण सध्या तुम्ही जर तयारी करत असाल तर सेपरेटली या बॅचचं ऍडमिशन तुम्हाला घ्यावं लागेल, कारण यामध्ये थोडासा सिलेबस वेगळा आहे, पॅटर्न थोडासा वेगळा आहे रेल्वेमध्ये. सो तुम्हाला ते करावं लागेल. एस एस सीचा अभ्यासक्रम आणि रेल्वेचा थोडासा डिफरन्स तुम्हाला जाणवेल आणि तो करणं गरजेचा असणार आहे. सो ही बॅच आपली चालू झाली आहे. खाली एक नंबर पण दिला आहे मी, किंवा आपलं अकॅडमीचा ॲप, ignite academy चा ॲप डाउनलोड करा, डायरेक्ट परचेस करू शकता. आता वन बाय वन आपण बघूया. यामध्ये बघा, ही जाहिरात आलेली आहे पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला जाहिरात आली आहे आणि फॉर्म भरण्याचे लास्ट डेट आहे चौदा मे. एक वर महिन्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. फॉर्म भरल्यानंतर जर फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं असेल तर पंधरा मे पासून चोवीस मे म्हणजे जवळपास दहा दिवस तुम्हाला फॉर्ममध्ये करेक्शन पण करायला देण्यात येणार आहे. आता यामध्ये जी जागा बघितल्या तर टोटल व्हॅकन्सी आहे चार हजार दोनशे आठ आणि एज लिमिट जर बघितलं तर आता पुढे मी तुम्हाला दाखवतो, अठरा ते अठ्ठावीस पर्यंत तुम्हाला एज लिमिट ओपनसाठी आहे आणि कॅटेगरीनुसार परत एजमध्ये तुम्हाला रिलॅक्सेशन दिलेलं आहे. मेडिकल स्टँडर्डची फॅसिलिटी तुम्हाला असते बी वनची आहे. इनिशियल सॅलरी जरी बघितली आपण तर एकवीस हजार सातशे आहे, प्लस इतर गोष्टी तुम्ही जर ॲड केला तर साधारणतः पस्तीस हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला सुरुवातीला हंड्रेड पर्सेंट मिळते. बघा, खूप चांगली आहे. लेवल थ्री सेवन पे नुसार लेवल थ्रीची ही आहे, ही पद आहे, कॉन्स्टेबल हे पद आहे तुम्हाला बघा. आणि त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला पॅन्डेमिकमुळे म्हणजे कोविडमुळे तीन वर्ष काय केलं त्यांनी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. मग तुम्ही कॅटेगरीनुसार जर गेला तर कसं रिलॅक्सेशन आहे ते आपण बघूया.
बिफोर that म्हणजे कॅटेगरीनुसार तुमचं रिलॅक्सेशन मी तुम्हाला दाखवतोच, पण त्याच्या पहिले ह्या ज्या जागा आहेत ना, ह्या जागा कशा दिल्या त्याचं थोडंसं विश्लेषण बघा कसं आहे. हे आहे मेल कॅन्डिडेटसाठी जागा, हे आहे फिमेलसाठीच्या जागा. कोणतं पद आहे? कॉन्स्टेबल हे पद आहे. अनरिझर्व ज्याला आपण ओपन कॅटेगरी म्हणतो, त्यानंतर S C, S T, O B C आणि ईडब्ल्यू एस पद आहे आणि हे त्याचे टोटल आहे. फिमेलचे जर बघितलं तर तेच open, S C, S T, O B C, E W S आणि त्याची टोटल आहे. म्हणजे फिमेलसाठी सहाशे एकतीस जागा आहे आणि मेलसाठी तीन हजार पाचशे सत्याहत्तर जागा आहे. अशा टोटल जर बघितल्या आणि प्लस तुम्हाला एक सर्व्हिसमॅन जर तुम्ही असाल ना तर तुम्हाला टेन पर्सेंट रिझर्वेशन आहे, चारशे वीस जागा तुमच्या अजून ऍड होतील. अशा टोटल जर जागा बघितल्या आपण चार हजार दोनशे आठ जागा तुमच्या असणार आहे. म्हणजे यामध्ये एक लक्षात घ्या, सगळ्यांनीच लक्षात घ्या, म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादा कॅन्डिडेट आहे ओबीसी कॅटेगरीचा, ओबीसी मधून बिलॉंग करतो, मग ओबीसीचा जर मेल कॅन्डिडेट जर असेल तर ओबीसीच्या मेल कॅन्डिडेटला जागा फक्त नऊशे सहासष्ट आहेत का? नाही. सुप्रीम कोर्टचे आदेश किंवा जी आर जर तुम्ही बघितले तर त्या जी आर नुसार नऊशे सहासष्ट प्लस तुम्हाला जागा कोणत्या असतात? ओपनच्या पण जागा आहेत चौदाशे पन्नास. म्हणजे ओबीसीच्या कॅन्डिडेटनी समजून घ्यायचं की तुमचं जे कॉम्पिटिशन असणार आहे ती नऊशे सहासष्ट प्लस चौदाशे पन्नास या दोघांच्या कॉम्पिटिशन बरोबर तुम्हाला करायची कॉम्पिट आणि दोघांचे ऍडिशन करून कॉम्पिट करायचे. आता फक्त एक याच्यामध्ये एकच गोष्ट आहे की तुमचं एज आहे ना, एज एखाद्या विद्यार्थ्याचं एज हे ओपनचं जे एज आहे अठ्ठावीस पर्यंत, अठरा ते अठ्ठावीस पर्यंत जर तुम्ही ओबीसी कॅन्डिडेट बसत असाल तर तुम्हाला ह्या जागा नक्की मिळतात. जर तुमचं वय एक अठ्ठावीसच्या पुढे असेल मात्र तुम्हाला ह्या जागा मिळतात, पण अठ्ठावीसच्या आत जर असेल ह्या जागा प्लस ह्या जागा पण तुम्हाला मिळू शकतात. सेम एस सी साठी पण लागू होतं, एस टी साठी पण लागू होतं आणि ईडब्ल्यू एस साठी पण लागू होतं. तुम्हाला जेवढ्या जागा त्यामध्ये ओपनची जागा तुम्ही ऍड करा, त्यांच्यावर तुम्हाला कॉम्पिट करायचं आहे. ओपनचा कट ऑफ तुम्ही जर पार केला तर तुम्ही ओपन मधनं पण सिलेक्ट होऊ शकता. ओके, त्याच पद्धतीने फिमेलसाठी पण तुम्ही हे लागू होऊ शकतो. सहाशे एकतीस जागा. एक सर्व्हिसमॅनला खूप चांगली संधी आहे, चारशे वीस जागा तुमच्यासाठी, दहा पर्सेंट तुमच्या जागा व्हॅकंट आहे. सो नक्कीच याचा फायदा तुम्ही करून घ्याल. आता यामध्ये जर बघितलं तर आता याची लेवल मी तुम्हाला आत्ताच सांगितली आहे, बी वन अठरा अठ्ठावीस. आता यामध्ये तुम्हाला जे कॉन्स्टेबल ह्या पदासाठीची जी इथे फॉर्म भरायला पात्रता लागते ती काय पात्रता आहे, तर कोणताही विद्यार्थी जो दहावी पास असेल, कोणताही विद्यार्थी जो दहावी पास असेल तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. दहावीचा पेपर तुम्ही आता दिला आहे आणि रिझल्ट अजून पेंडिंग आहे तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. ज्यांचा रिझल्ट हातात आहे किंवा पास आहेत ते विद्यार्थी फॉर्म भरू शकता. दिव्यांग उमेदवारांसाठी इथे इथे जागा नाहीये, दिव्यांगांसाठी जागा इथे नाहीये. बाकी medical standard as it is आहे. तीन वर्ष रिलॅक्सेशन तुम्हाला दिलेलं आहे, ते कशा पद्धतीने इथे बघूया आपण. फी मध्ये पण खूप मोठी सवलत बघा. जनरली सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फीज फॉर्म भरण्याच्या खूप कमी असतात. इथे जर आपण बघितलं तर रेल्वेची फॉर्म भरताना शंभर रुपयेच फी लागते, पण त्यांनी म्हटलेलं आहे आम्ही तुमच्याकडनं पाचशे घेणार आणि मग नंतर तुम्हाला चारशे रुपये रिफंड करणार आहोत. पण कुणाला रिफंड करणार आहे? जे विद्यार्थी कम्प्युटर बेस्डची टेस्ट तुमची पहिलीच एक्झाम असणार आहे, पहिला सीबीटीला तुम्ही जर हजर राहिलात तर आम्ही तुमचे पैसे पेंडिंग परत देऊन टाकू. तुम्ही पास हो अथवा नापास हो, म्हणजेच तुम्ही त्या कट ऑफमध्ये बसलात नाही बसलात, पुढच्या स्टेजला गेलात नाही गेलात तरी पण आम्ही तुम्हाला चारशे रुपये परत पाठवू. सो फॉर्म भरताना काळजी घ्या, तुम्हाला फॉर्म भरताना तुमच्या अकाउंट डिटेल्स त्यांना द्यावी लागणार आहे. सो तुमच्याच अकाउंटवर ते पैसे पाठवा, त्याच अकाउंटला ते रिफंड होणार आहे. त्याचबरोबर सेकंड आहे की जे इथे कोणासाठी ही फी आहे, ओपन असेल कॅन्डिडेट, त्यानंतर ओबीसी असाल, त्यानंतर ईडब्ल्यू एस असाल तर त्यांच्यासाठी पाचशे रुपये आत्ता भरायचे, चारशे परत मिळून जाणार आहे. आणि जे candidate S C S T आणि एक्स सर्व्हिसमॅन, बघा S C S T ex serviceman, त्यानंतर फिमेल असेल, minority or economical backward class म्हणजे ईबीसी म्हणतोय आपण त्याला, ईडब्ल्यू एस नाही बरं का, ईबीसी म्हणतोय आपण त्याला, हे जे उमेदवार असेल ना त्यांना फी भरायची अडीचशे, बरोबर. आणि अडीचशे त्यांना पूर्ण रिफंड मिळणार आहे जर तुम्ही एक्झामला गेलात तर. आता यामध्ये त्यांनी मेन्शन तर केलं नाही कोण कॅन्डिडेट, फॉर ऑल कॅन्डिडेट दिले फक्त, एक्सेप्ट कॅटेगरी मेन्शन बिलो, म्हणजे याच्यात मेन्शन केले, याच्यात ओबीसी आणि ईडब्ल्यूएस येत असं असं मला वाटतं, तरी पण फॉर्म भरताना ते तुम्हाला शो होतच, तुम्ही कॅटेगरी टाकली की लगेच फी पण शो होते. अशा पद्धतीने ह्या पाचशे रुपये आणि अडीचशे रुपये फी आहे. तसे ऍक्च्युअली शंभर रुपये फी आणि ते फी लागतच नाही, म्हणजे रिफंड होणार आहे पुढे तुम्हाला. ओके, त्यानंतर इथे आता बघा एज रिलॅक्सेशन कसं आहे, एज लिमिट काय दिले तुम्हाला बघा, एक सात दोन हजार चोवीस पर्यंतच आहे, म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुमचं एज किती असावं लागतंय. कॉन्स्टेबल ह्या पदासाठी प्रिस्क्राईब एज नॉर्मल कोर्स म्हणजे अठरा ते पंचवीस होतं, पण यामध्ये काय वाढ झाली, किती वाढ झाली आहे, तीन वर्ष वाढ झाली आहे आणि ते अठरा ते अठ्ठावीस पर्यंत गेलाय. कुणासाठी आहे, ओपन, ज्यालाच आपण काय म्हणतो अनरिझर्व आहे, अठ्ठावीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. का बरं दिलंय, तीन वर्ष वाढून दिलंय की पॅन्डेमिकमुळे, कोविडमुळे तीन वर्ष वाढून दिलंय. तेच तुम्ही जर इथे बघितलं S C S T candidate असाल तुम्ही तर एस सी एस टी साठी तुम्हाला पाच वर्ष अजून शिकले, म्हणजे अठ्ठावीस अधिक पाच बघितलं तर तेहतीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्ही जर ओबीसी नॉन क्रिमिनल मध्ये मोडत असाल तर तुम्हाला तीन वर्ष अजून शिकले, म्हणजे एकतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. आणि तुम्ही जर एक सर्व्हिसमॅन असाल तर आता कॅटेगरीनुसार बघा इथे कॅटेगरी दिली आहे, तर तुम्हाला सर्व्हिस नंतर तीन वर्ष बेनिफिट आहे ओपन ईडब्ल्यू एस ला, सहा वर्ष बेनिफिट आहे ओबीसी नॉन क्रिमिनलला आणि एस सी एस टी ला आठ वर्ष तुम्हाला बेनिफिट असणार आहे. सर्व्हिस नंतर आठ वर्ष तुम्ही देऊ शकता. आणि फिमेल कॅन्डिडेट ज्या विडो आहेत, डिवोर्स आहेत किंवा ज्युडिशरी सेपरेट राहतात, न्यायिकदृष्ट्या सेपरेट राहतात बट not married आहे, रिमॅरिड त्यांनी परत लग्न केलं नाही, अशा उमेदवारांसाठी बघा, अशा महिलांसाठी ओपन ईडब्ल्यू एस असाल तर दोन वर्ष म्हणजे तीस वर्षापर्यंत सूट आहे. ओबीसी एनसीएल असेल तर पाच वर्ष म्हणजे तेहतीस वर्षापर्यंत सूट आहे. एस सी एस टी असाल तर सात वर्ष जवळपास पस्तीस वर्षापर्यंत तुम्हाला इथे सूट असणार आहे. सो तुम्ही इथे बसत असलं फॉर्म भरा आणि तयारी लागा. ही तयारी तुम्हाला ignite academy ची टीम एकदम परफेक्ट करून देणार आहे. इग्नाइट कडनं जी बॅच आपण लॉन्च केली त्या बॅचमध्ये पण प्रॉपर तुम्हाला टीच केलं जाणार आहे. म्हणजे previous year P Y Q असेल, एमसीक्यू असेल, डिकोडिंग असेल, सिलेबस कसा आहे, कुठला अभ्यास करायचा, कोणते बुक्स वाचली पाहिजे, पेपर कसा आहे, तो काय काठिण्य पातळी, ते सगळं तुम्हाला एकदम प्रॉपर आपली टीम सांगणार, ही गॅरंटी मी तुम्हाला देतो. सो नक्कीच ही बॅच तुम्ही जॉईन करा, याचा फायदा तुम्हाला होणार आहे. ह्याच एक्झाम आहे तुमची पोस्ट फायनल होणार आहे.
आता यामध्ये डेट कधीपर्यंत, तुम्ही तुमचा जन्म कधीपर्यंत झाला असावा ते पण सांगितलं आहे. जसं की ओपन आणि ईडब्ल्यू एस तुम्ही जर असाल तर तुमचा जन्म दोन सात एकोणीसशे शहाण्णव पर्यंत, दोन सात दोन हजार शहाण्णव च्या आत नको व्हायला, ह्या डेटला चालेल, not earlier than, याच्यापेक्षा अगोदरचा नको आहे. सेम ओबीसी जर असाल तुम्ही नॉन क्रिमिनल मध्ये तर दोन सात त्र्याण्णवच्या अगोदरचा नको आहे. नंतर एस सी एस टी असाल तर दोन सात एकोणीसशे एक्क्याण्णवच्या अगोदरचा नको आहे. ह्या डेट पासून पुढे, ह्या डेटला किंवा ह्या डेट पासून पुढे ह्या कॅटेगरीचे उमेदवार फॉर्म भरू शकता. आणि lower limit of date of birth not later than म्हणजे एक सात दोन हजार सहा नंतर जो जन्माला आलेला असेल तो विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. ह्या डेट पर्यंत म्हणजे इन बिटवीन चालणार आहे. शहाण्णव पासून दोन हजार सहाच्या दरम्यान जो झाला शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव हजार एक दोन हजार एक दोन चार पाच हे भरू शकतात. सेम त्र्याण्णव पासून पुढे, एक्क्याण्णव पासून पुढे दोन हजार सहा पर्यंत हे विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहे. हा एक महत्वाचा मुद्दा नोट करून ठेवा. त्यानंतर निवड प्रक्रिया जी असणार ना, ही निवड प्रक्रिया कशी असणार आहे तर साधारणतः पाच टप्प्यात निवड प्रक्रिया केली जाते. पहिला टप्पा ज्याच्यामध्ये आहे कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे, सीबीटी एक्झाम आहे, ज्याच्यामध्ये सब्जेक्ट तीनच आहे. त्यानंतर जनरल अवेअरनेस आहे, त्यानंतर अरिथमॅटिक म्हणजे मॅथ आहे आणि बुद्धिमत्ता, असे तीन सब्जेक्ट तुम्हाला अभ्यासाचे. त्याची कशी मार्किंग सिस्टम आहे ते पण मी पुढे दाखवतो तुम्हाला. फिजिकल एफिशियन्सी टेस्ट म्हणजे याच्यामध्ये तुम्ही जाणार सेकंड पार्टला पीईटी होणार, फिजिकल एफिशियन्सी टेस्ट. यामध्ये काय होतं, यामध्ये रनिंग हा एक प्रकार आहे बघा, रनिंग एक प्रकार आहे, लॉंग जंप हा दुसरा प्रकार आहे आणि हाय जंप हा तिसरा प्रकार. अशा तीन गोष्टी होणार आहे. बघा पोलीस भरतीमध्ये तुम्हाला लॉंग जंप हाय जंप ही प्रोसेस बघायला मिळणार नाही. लॉंग जंप एक वेळेस आहे पण हाय जंप नाही आहे आणि रनिंग पण आहे तुम्हाला. इथे फक्त लॉंग जंप हाय जंप जो आहे ना तो तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागणार, म्हणजे थोडासा बदल आहे. फिजिकल करत असताना याची पण काळजी तुम्हाला घ्यावी लागणार. त्यानंतर फिजिकल मेजरमेंट टेस्ट म्हणजे बेसिक तुमची शारीरिक पात्रता, जर आपण हाईट म्हणतो, हाईट आणि चेस्ट ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि मग तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये जाता. डीव्ही फॉर्म भरताना जे जी माहिती तुम्ही भरतात, सो म्हणून मी नेहमी सांगतो फॉर्म भरताना काळजी घ्या, तुम्ही स्वतः फॉर्म भरा. फॉर्म भरताना जी माहिती भरली तीच माहिती विचारली जाणार आहे. आणि मग शेवटी पाचवी जी प्रोसेस आहे ना ती होते मेडिकल स्टँडर्ड. मेडिकल तुमचं होत जातं, मेडिकल चेकअप केलं जातं, नॉर्मल आहे ते पण ते चेकअप केलं जातं आणि तुमचं फायनल सिलेक्शन केलं जातं. आता यामध्ये लक्षात घ्या की स्टेजेस ऑफ एक्झाम म्हणजे आता तुम्ही जर सीबीटी एक्झाम दिली, कम्प्युटर बेस्ड एक्झाम दिली, ही दिल्यानंतर तुमचं सिलेक्शन जे पुढे होते म्हणजे फिजिकल इफिशियन्सी टेस्टसाठी होतं. तर इथे जागा आहे चार हजार दोनशे आठ, फॉर्म भरणारी संख्या लाखांमध्ये आहे. किती विद्यार्थी जाणार आहेत तर दहा पट, म्हणजे बघा टेन टाइम्स म्हणजे किती विद्यार्थी जाणार आहे पीईटी साठी, तर जवळपास बेचाळीस हजार बेचाळीस हजार टेन टाइम्स म्हणजे तर ऐंशी मुलं, बेचाळीस हजार ऐंशी हे तुमची कॉम्पिटिशन सीबीटी मध्ये बेचाळीस हजारांबरोबर आहे. जागा जरी चार हजार दोनशे आठ आहे पण सिलेक्शन किती होणार आहे, फिजिकल इफिशियन्सीमध्ये बेचाळीस हजार ऐंशी होणार आहे. सो तुमची कॉम्पिटिशन बेचाळीस हजार विद्यार्थ्यांबरोबर असणार आहे. सो काळजी घ्यायची आणि प्रॉपर अभ्यास करायचा तुम्ही सीबीटी नंतर. बरेचसे विद्यार्थी पुढे फिजिकल इफिशियन्सी टेस्टमध्ये, फिजिकल मेडिकल टेस्टमध्ये किंवा डीव्हीमध्ये अपात्र होण्याचे चान्सेस जास्त असतात. सो आता डॉक्युमेंट तुमच्याकडे, ज्या डॉक्युमेंटच्या आधारे तुम्ही फॉर्म भरणार आहात, डॉक्युमेंट प्रॉपर असावे तुमच्याकडे, ती काळजी घ्या. आणि याला निगेटिव्ह मार्किंग सिस्टम सीबीटीला आहे, वन थर्ड काय निगेटिव्ह मार्किंग सिस्टम पण असणार आहे. आता ही एक्झामचा पॅटर्न कसा असणार आहे बघा, पॅटर्न आणि सिलेबस कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, बरोबर. दहावीच्या बेसवर दहावीच्या बेसवर तुम्हाला सब्जेक्टची डेप्थ असणार आहे, काठिण्य पातळी दहावीचीच असणार आहे. दुसरं, तुम्हाला नव्वद मिनिटामध्ये टोटल क्वेश्चन एकशे वीस सोडवायचे आहे आणि याला one third negative marking system असणार आहे. आता कशी आहे क्वेश्चन पेपर आणि हे मीडियम कसं असणार आहे बघा. क्वेश्चन पेपर तुम्हाला बघा, तुम्ही जरी तुम्हाला भीती असेल की सर ही सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम आहे ती मराठीमध्ये होत नाही, तर यस होते, मराठीमध्ये एक्झाम हंड्रेड पर्सेंट होते. क्वेश्चन पेपर तुम्हाला तीन लँग्वेज, इंग्लिश कंपल्सरी आहे, हिंदी कंपल्सरी आहे आणि मग तुम्हाला एक लँग्वेज निवडायची. जवळपास चौदा ते पंधरा लँग्वेज त्यांनी ऑप्शनमध्ये दिलेले आहेत. सो त्यापैकी एक तुम्ही मराठी निवडू शकता. हंड्रेड पर्सेंट म्हणजे तीन लँग्वेजमध्ये तुमचा क्वेश्चन पेपर असणार आहे. ओके, आता हा पॅटर्न जो आहे तो कसा आहे, आरपीएफ ज्याला आपण रेल्वे प्रोटेक्शन फोर्स म्हणतो, एक्झामचा पॅटर्न बघा कसा असणार आहे. जनरल अवेअरनेसचे पन्नास क्वेश्चन आहे पन्नास मार्कासाठी, त्यानंतर अरिथमॅटिक म्हणजे मॅथमॅटिक्सचे पस्तीस क्वेश्चन पस्तीस मार्कांसाठी आहे आणि बुद्धिमत्ताचे पस्तीस प्रश्न पस्तीस मार्कांसाठी, एकशे वीस प्रश्न एकशे वीस मार्कांसाठी आहे. म्हणजे एकशे वीस प्रश्न तुम्हाला किती मिनिटात सोडवायचे आहे, नव्वद मिनिटा म्हणजे दीड तासामध्ये सोडवायचे आहे. आणि ऑनलाईन एक्झाम असणार, C B T type computer based test असणार, बरोबर, त्याला आपण सीबीटी म्हणतो. आता ह्या एक्झाम मध्ये तुम्ही जर सिलेबस बघितला तर सिलेबसमध्ये त्यांनी शॉर्टमध्ये दिलेला सिलेबस बघायचा, तुम्ही बघू शकता. सिलेबस ऑफ सीबीटी मॅथमॅटिक्स आहे पस्तीस मार्कांसाठी, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगचा आहे पस्तीस मार्कासाठी आणि अवेअरनेसचा पंधरा पन्नास मार्कासाठी. यामध्ये तुम्ही थोडंसं जर पोलीस भरती करत असाल किंवा सरळ सेवा जर केली असेल तर थोडाफार सिलेबस इथे बदल आहे, जवळपास वीस तीस टक्के सिलेबस थोडासा बदल आहे. जसे तुम्ही बघू शकता नंबर सिस्टम आहे, होल नंबर आहे, डेसिमल फ्रॅक्शन आहे, रिलेशनशिप बिटवीन नंबर्स आहे, फंडामेंटल अरिथमॅटिक आहे, ऑपरेशन्स आहे, पर्सेंटेज असे प्रश्न तुम्हाला इथे बघायला मिळतात. आणि हे रिझनिंगचे आणि जनरल अवेअरनेस मध्ये तुम्हाला काय काय करायचंय थोडक्यात तुम्हाला बघा लिस्ट पण दाखवतो. सामान्य ज्ञान मध्ये तुम्हाला हे सगळे सब्जेक्ट असणार, इतिहास, राज्यघटना, भूगोल, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, संगणक, चालू घडामोडी, नऊ सब्जेक्ट तुम्हाला अभ्यासाचे पन्नास मार्कासाठी. यासाठी तुम्हाला मार्गदर्शनाची गरज शंभर टक्के लागेल असं मला वाटतंय आणि अगदी बिनधास्तपणे इग्नाइटची टीम तुम्हाला प्रॉपर गायडन्स करणार आहे. आता इथे तुम्ही जर अभ्यासाला लागलात, इतिहास खूप मोठा आहे, मग काय करायचं, कुठून करायचं, आणि ही सेंट्रल गव्हर्नमेंटची आणि महाराष्ट्राची नाही आहे. सो भारताच्या लेवलचा इतिहास जर करायचा म्हटलं तर तो सगळं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. सो आपली टीम तुम्हाला प्रत्येक विषयाचं डिकोडिंग करून देणार आहे. सिरीज पण तुम्हाला फॉलो युट्यूबवरती फ्रीमध्ये चालू होणार ती सिरीज पण बघा आणि लगेच बॅच पण जॉईन करा. आवडलं तर जॉईन करा, कारण यामध्ये तुम्हाला हे विषय थोडेसे तुम्हाला काय अवघड जाऊ शकतात, हे विषय तुमचं सिलेक्शन ठरवू शकतात. दुसरं बघितलं आपण अंकगणितामध्ये साधारणतः हे आठ टॉपिक तुम्हाला दिले. संख्या प्रणाली, टक्केवारी, गुणोत्तर आणि प्रमाण, सरासरी, सरळ व्याज, नफा आणि तोटा, चक्रवाढ व्याजपणे, क्षेत्रफळ, वेगवेगळं आणि अंतर. फक्त याची काठिण्य पातळी दहावी पर्यंत आहे हे लक्षात घ्या. प्रॅक्टिस केली ना, मराठी मराठीमध्ये चांगली, हिंदी इंग्लिशमध्ये चांगली म्हणे, practice makes man perfect. So practice केली तर होऊ शकतं. सेम सामान्य बुद्धिमत्ताचे तुम्हाला अकरा टॉपिक आहे. साम्यता, न जुळणारा शब्द, अंक अक्षर मालिका, विधान निष्कर्ष, दिशा ज्ञान, कोडिंग डिकोडिंग, गणितीय ऑपरेशन असणार, मॅट्रिक्स आहे, रक्तसंबंध आहे, मौखिक प्रश्न आणि गहाळ पद आहे. हे सगळे प्रश्न तुम्हाला ह्या तीन सब्जेक्टचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग येतो आपण फिजिकल तुमचं काय असं होतं, फिजिकल मेजरमेंट, ज्याला फिजिकल स्टँडर्ड पण म्हणतो आपण. आता बघा हे विद्यार्थीच फॉर्म भरू शकतात, दहावी पाहिजे प्लस ही शारीरिक पात्रता म्हणतो आपण त्याला. काय शारीरिक काय आहे पात्रता आहे, शारीरिक पात्रता काय आहे बघा कॅटेगरीनुसार तुम्हाला सांगतो. बघा कॅटेगरी इथे कॅटेगरी दिली आहे ओपन आणि ओबीसी दिलेली आहे, ओपन आणि ओबीसी इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर एस सी एस टी आहे आणि बाकीचे गरवालीज, गोरखा, मराठा, डोगरस, कुमा बाकीच्या ना वेगळी फॅसिलिटी दिली. बघा कॅटेगरी अनरिझर्व आणि ओबीसी जर तुम्ही गेलात, आता इथे ईडब्ल्यू एस पण येणार आहे, अनरिझर्व आणि ईडब्ल्यू एस ओबीसी यांना बघा मेल कॅन्डिडेटला हाईट लागते किती, एकशे पासष्ट, फिमेलला एकशे सत्तावन्न लागते. फक्त मेलची छाती आहे ऐंशी आणि ती एक्सपांड होऊन पंच्याऐंशी पर्यंत जायला पाहिजे. कुणासाठी आहे? ओपन आणि ओबीसी साठी. एस सी एस टी ला जर तुम्ही गेला तर एस सी एस साठी बघा मेल कॅन्डिडेटला एकशे साठ सेंटीमीटर हाईट लागते आणि फिमेलसाठी एकशे बावन्न कमी करून दिलेली आहे. आणि फक्त मेलसाठी छाती मात्र शहात्तर पॉईंट दोन पासून एक्क्याऐंशी दोन पर्यंत एक्सपांड झाली पाहिजे. आणि इतर ज्या कॅटेगरी आहे ज्यामध्ये मेलसाठी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर हाईट आहे, एकशे पंचावन्न फिमेलसाठी आहे आणि फक्त मेलसाठी ऐंशी ते पंच्याऐंशी पर्यंत चेस्ट एक्सपांड झाली पाहिजे. हे कॅटेगरी ह्या फिजिकल मेजरमेंट तुमचं जर असेल तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट इथे फॉर्म भरू शकणार आहात. आता सेम तेच मी तुम्हाला इथे दाखवलंय. आता इथे तुम्हाला जे पीईटी फिजिकल इफिशियन्सी टेस्ट म्हणलं मी तुम्हाला, तुमची जी मैदानी चाचणी होणार बघा, तुम्ही पोलीस भरती किंवा अवांतर महाराष्ट्र लेवलची एक्झाम देत असाल तर त्यामध्ये यामध्ये काय फरक आहे थोडक्यात लक्षात घ्या. इथे कॉन्स्टेबल पदासाठी मेल जर असाल तुम्ही तर मेलसाठी बघा सोळाशे मीटर रनिंग करायचं, जवळपास दीड किलोमीटर आणि शंभर मीटर वरती आहे. पाच मिनिटं पंचेचाळीस सेकंदात रनिंग करायची. इथे बरेच मुलं उडतात, लक्षात घ्या, म्हणून याला कॅज्युअली घेऊ नका, प्रॅक्टिस आजपासूनच करा. म्हणजे तुमची लेखीची सीबीटीची पण प्रॅक्टिस आणि फिजिकलची पण प्रॅक्टिस आजपासून करा. सोळाशे मीटर एवढ्या मिनिटात पळायचं आहे. आणि फिमेलसाठी, फिमेल बघा इथे फिमेल आहे, फिमेलसाठी आठशे मीटर तीन मिनिटं चाळीस सेकंदात पळायचं आहे. फिमेलसाठी पण हे थोडंसं अवघड आहे. लॉंग जम्प जर बघितला तर मेलसाठी चौदा फूट, आता एवढा जम्प खरं म्हणजे खूप मोठा झाला आहे, प्रॅक्टिस करावं लागेल, चौदा फूट जम्प करायचा आहे आणि फिमेलसाठी नाईन फूट करायचा आहे. हाय जम्प बघा चार फूट आहे, खूप मोठा आहे, चार फूट करायचा म्हणजे तुमची जेवढी हाईट आहे जवळपास आपली साडेपाच फूट हाईट, याच्यापेक्षा निम्म्याच्या वर तुम्हाला हाईट मारायची, जंप मारायचा आहे. हाय जंप आणि मुलींसाठी तीन फूट याची प्रॅक्टिस तुम्हाला करावं लागेल. बरेच मुलं उडतात, त्यांनी दहा पट घेतलेले, पण दहा पटामध्ये मला वाटत नाही बेचाळीस हजार मुलांमध्ये होईल सिलेक्शन. एकतर ऍटलीस्ट त्यांनी पंधरा पट विद्यार्थी घ्यायला पाहिजे, तर ते होण्याचे चान्सेस जास्त होत आहे. नाही तर बऱ्याच वेळेस मुलं उडून जातात इथे, म्हणजे फिजिकल इफिशियन्सीमध्येच उडतात. सो याची प्रॅक्टिस तुम्हाला आत्तापासून करणं गरजेचं आहे. आणि आत्ताच तुम्हाला मी हे सांगितलं E M T physical measurement काय असतात मी तुम्हाला आत्ता सांगितलंय. या पद्धतीने तुम्हाला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आता बघा इथे अजून एक नोट त्यांनी काय दिली माहिती आहे का तुम्हाला, फिजिकल जे सोळाशे आणि आठशे मीटर, सोळाशे मेलसाठी आणि आठशे फिमेलसाठी जे रनिंग करायचंय ते एकच चान्स आहे तुम्हाला, डबल डबल मिळणार नाही, एकदाच पळायचा चान्स आहे. मात्र मात्र लॉंग जम्प आणि हाय जम्प जो असणार आहे, लॉंग जम्प हाय जम्पला तुम्हाला काय दोन चान्स आहे. जनरली एक्झाम मध्ये दोन पेक्षा जास्त चान्स द्यायला पाहिजे, दिले जातात, पण इथे फक्त दोनच चान्स आहे. रेल्वेने फक्त तुम्हाला दोन चान्स दिले, म्हणजे लॉंग जम्प एकदा मारून बघितला, तुम्हाला वाटतं परत एक मारायचा आहे, दुसरा मारू शकता तुम्ही. सेम जो हाय जम्प आहे तो सुद्धा दोनच अटेम्प्ट तुम्ही त्यांना दिलेले आहेत. ही एक नोट तुम्ही लक्षात ठेवा. त्याप्रमाणे डॉक्युमेंट नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये तुम्ही फॉर्म भरताना, फॉर्म जो भरणार तुम्ही ऑनलाईन भरणार आहे, फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली आहे. याचा एक व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ बघितल्यानंतरच फॉर्म भरा, अजून घाई करू नका. चौदा मे पर्यंत फॉर्म भरण्याची प्रोसेस असणार आहे, सो घाई करू नका. फॉर्म व्यवस्थित भरा, तुम्ही स्वतः भरा. बऱ्याच वेळा मी सांगतो की फॉर्म भरताना काळजी घ्या, नंतर अडचण येतात. सगळं झालं, सिलेक्शनची प्रोसेस आहे, डीव्हीला अडचण आली का, फॉर्म व्यवस्थित भरला नाही, सो फॉर्म भरताना काळजी घ्या. हा एक मुद्दा इथे. फॉर्म कुठे भरायचा त्याची वेबसाईट त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर मेडिकल एक्झामिनेशन तुमची होणार आहे आफ्टर डॉक्युमेंट, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर तुमचं मेडिकल होणार आहे. मेडिकल जे होतं बी वन प्रिस्क्राईब नुसार होणार. कसं होतं तुम्हाला मी पुढे सांगतो. म्हणजे जसं की चेक केलं जातं काय, ज्याच्यामध्ये ग्लासेस, तुम्हाला जर डोळ्यावर ग्लासेस असेल तर, किंवा फ्लॅट फूट फूट असेल तर, फूट जे असतात पाय ते, त्यानंतर नॉक नी मध्ये नॉक नॉक होत असेल तर, स्मिट आय असतील, कलर ब्लाइंडनेस असेल आणि other informative are not eligible for appointment. म्हणजे हे जर हे चेक केलं जातं, हे जर तुमच्यामध्ये आढळलं तर प्रॉब्लेम होतो. बाकी नॉर्मल आहे ह्या गोष्टी, म्हणजे नॉर्मल तुम्हाला जी सर्व्हिस करायची त्याचे हे टेस्ट केले जातात आणि नंतर मग तुमचं ट्रेनिंग पिरियड असतो. हे सगळं झालं की तुमचं मेडिकल नंतर डायरेक्ट सिलेक्शन होतं आणि सिलेक्शन नंतर तुम्हाला ते ट्रेनिंग देतात आणि मग महाराष्ट्रात किंवा भारताच्या इतर झोनमध्ये तुमचं सिलेक्शन केलं जातं. अशा पद्धतीने थोडक्यात ही प्रोसेस आहे. याच्यात अजून काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न नक्की कळवा. आणि ignite academy तुमच्यासाठी हा स्पेशल कोर्स घेऊन आलेली आहे. सो याचा फायदा तुम्हाला होणारच आहे, डेफिनेटली गॅरंटी मी तुम्हाला देतो. लगेच खालच्या नंबरवरती कॉल करा, लगेच जॉईन करा बॅच, कारण मुलं तयारीला लागली. याची एक्झाम तुमची जी असणार समजा दोन अडीच महिन्यामध्ये एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. दोनच महिने पकडा तुम्ही, ह्या दोन महिन्यात तुमची एक्झाम होणार आहे. अजून डेट त्यांनी दिलेली नाही आहे, पण एक्झाम दोन अडीच महिन्यामध्ये होईल. फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली, फॉर्म भरायचा आहे, पण व्हिडिओ बघितल्यानंतर फॉर्म भरा. काही शंका असेल तर कळवा की बॅच तुम्हाला नक्की फायदेशीर असणार आहे. चौदाशे नव्याण्णव रुपयाची बॅच आहे, आता जॉईन केली तर तुम्हाला डिस्काउंट पण मिळू शकतो कदाचित पंचवीस टक्क्यापर्यंत, I think so. खालच्या नंबरला कॉल करा आणि लगेच माहिती घ्या. अजून काही शंका असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा, कारण ही पूर्ण सिरीज तुम्हाला इथेच बघायला मिळणार. सो इथेच थांबतो, धन्यवाद.